संपन्न होत आहे. सुनील चौधरी, संभाजी निकाळजे आंतरराष्ट्रीय पंच यांचा देखील या ठिकाणी सन्मान होणार आहे. मी त्यांना विनंती करतो. दत्ता माने सर यांना सुद्धा मी विनंती करतो, कृपया आपण आपला सन्मान स्वीकारावा.
रेड तीन ब्ल्यू दोन.
कुस्तीसाठी तन मन धनाने झटणारी ही सगळी माणसं, ही मंडळी पंच म्हणून प्रत्येक स्पर्धेला आवर्जून उपस्थित असतात आणि आपल्या पंचगिरीतून अनेक पैलवानांसाठी खऱ्या अर्थाने न्यायनिवाडा करण्याचं काम ही मंडळी करीत असतात. दत्ता माने सर यांना मी विनंती करतो, आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच दत्ता माने यांचा त्यांनी सन्मान होतो. त्याचबरोबर धर्मवीर कुस्ती केंद्राचे वस्ताद गणेश दसपुते वस्ताद यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतो. गणेश दसपुते.
निलेश ओतारे जळगाव रेड कस्टमर चला. ओंकार बालकुंदे ब्ल्यू कस्टमर चला.
नवनाथ
पलीकडे घ्या ना. Thirty second rest.
धन्यवाद. भरत पैलवान यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतो. भरत पैलवान विनंती आहे.
चालू कुस्तीचा स्कोर तीन सहा.
मुंगी जे आहेत वस्ताद आहेत, भारत या ठिकाणी धर्मवीर कुस्ती केंद्र या नावाने त्या संपूर्ण मुंगी पैठण आणि त्या नगरच्या परिसरामध्ये, अहिल्यानगर परिसरामध्ये नवोदित पैलवानांना मार्गदर्शन करण्याचं काम करतायत गणेश दसपुते वस्ताद. मान्य सरांना मी विनंती करतोय की कृपया आपण या ठिकाणी नवोदित पैलवानसाठी मार्गदर्शन करावं.
महाराष्ट्र राज्य महाराष्ट्र राज्य कुस्तीगिरी संघ त्याचे सर्व पदाधिकारी आणि महाराष्ट्रातून आलेले सर्व सतरा वर्षाचे सर्व पैलवान यांना मनापासून फार फार शुभेच्छा देतो. एक चांगलं या ठिकाणी टेरेजी अजून अर्जुन अवताडे, नवता आवळे यांनी सर्वांनी या ठिकाणी ह्या सतरा वर्षाच्या मुलांचे या ठिकाणी कुस्ती ठेवली, त्याबद्दल त्यांच्या सर्वांचे या ठिकाणी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. मराठा कुस्ती संघाचे सर्व पदाधिकारी यांच्या सर्वांच्या वतीने आपल्या सर्वांचा मनापासून या ठिकाणी धन्यवाद करतो. त्याचबरोबर आपल्या भारत माता कुस्ती केंद्र यांना गा गादीची आवश्यकता आहे, शंभर टक्के ती गादीसुद्धा त्यांना मिळून जाईल. आपण सर्वजण आलात, आलेल्या महाराष्ट्रातील सर्व कुस्तीगिरी पैलवानांना मी मनापासून धन्यवाद देतो. सतरा वर्षाच्या गटाच्या आत या लोक खेळतात, खेळत असताना पाहिलं, कारण की माझ्यासारखा माणूससुद्धा हरियाणामध्ये राज्यपाल, त्याबरोबर हरियाणामध्ये कुस्तीमध्ये मी तिथं म्हणजे शिकायला होतो गुरुकुलला, त्याच्यामुळं कुस्त्या पाहायचा फार मोठा आनंद त्या काळामध्ये मलाही मिळालेला आहे. परत एक वेळेस आपल्या सर्वांचं छत्रपती संभाजीनगरमध्ये आपल्या सर्वांचा मनापासून या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप धन्यवाद.
हॅलो साहेब, खूप खूप धन्यवाद साहेब. भारत माता क्रीडा भारत माता कुस्ती केंद्र हर्सुल यांच्या वतीने आपल्या स- साहेबांचं हार्दिक स्वागत.
झालेल्या कुस्तीमध्ये प्रवीण भोईर कल्याण विजय.
पण साहेब, अर्जुन पैलवान असेल, नवनाथ पैलवान असेल, अक्षय असेल, यांची सगळ्यांची एक मागणी आहे साहेब तुमच्याकडं, कारण की यांनी खूप मनापासून आपलं काम केलं आणि यांची काही इच्छा आहे, यांना असं वाटतं की तुम्ही भारत माता क्रीडा केंद्र हर्सुल यासाठी एक मॅट द्यावी अशी विनंती आहे साहेब.
Ajay Mahajan Jalgaon red costume, Ayush Patil Thane blue costume.
यांची सगळ्यांची आपण साहेबाचं जोरदार टाळ्या स्वागत केलं पाहिजे, कारण की साहेबांनी आपल्याला भारत माता कुस्ती केंद्रासाठी एक मॅट देण्याचं दिलेलं आहे. त्यामुळे सगळ्यांनी साहेबाच्या टाळ्या वाजवून आपण सत्कार केला पाहिजे. साहेब धन्यवाद, तुमचं प्रेम सदैव आमच्यावर राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि इथे थांबतो.
अजय महाजन,
खूप खूप धन्यवाद. साहेब स्वतः देखील या ठिकाणी महाराष्ट्र कुस्तीगीर संघ छत्रपती संभाजीनगर चे अध्यक्ष आहेत आणि त्यांचं या कुस्तीवरती सुद्धा नितांत श्रद्धा आणि प्रेम आहे.
आयुष पाटील.
आणि त्याच पोटी मगाशी त्यांनी घोषणा केल्याप्रमाणे भारत माता व्यायाम शाळेला त्यांच्या वतीने, त्यांच्या त्या कार्याच्या वतीने मॅट.